वडीगोंद्रीमध्ये वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांनी उपोषणाला बसले होते. तर आम्हाला या आमच्या समाजातर्फे मी लातूर जिल्ह्याच्या वतीनं मी यांना जाहीर पाठिंबा दिला.
जय ओबीसी.
तर या ठिकाणी
मी वडार महाराष्ट्राचा
वडार समाजाचे नेते, वडार महासंघाचे नेते.
मी वडार महाराष्ट्राचा विजयदादा चौगुले साहेब महाराष्ट्राचे नेते आहेत. मी लातूरचा समाज एक घटक म्हणून समाजाचा आहे. मी ह्या जिल्ह्यामध्ये सल्लागार म्हणून मी काम करतो आहे. तर ह्या वडीगोंद्रीमध्ये वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांनी उपोषणाला बसले होते. तर आम्हाला ह्या आमच्या समाजातर्फे मी लातूर जिल्ह्याच्या वतीनं मी यांना जाहीर पाठिंबा दिला आणि त्यासाठी मी सांगितलं की आतापर्यंत कधी आम्ही आता उपोषण केलं नाही, पण आता पहिल्यांदा आम्ही उपोषण करून त्यांना पाठिंबा दिला. आणि मग आमच्या समाजासाठी 1994 पासून आम्ही संघटना स्थापना झाल्यापासून आम्ही काम करतो आणि 1994ला नगर या ठिकाणी मोठा भव्य मेळावा झाला. त्या ठिकाणी शरद पवार साहेब उपस्थित होते. आम्हाला 25 आश्रमशाळा, 25 वसतिगृह देतो म्हणले. तेव्हापासून आतापर्यंत आम्ही लातूरला या मेळावा घेतला आणि सोलापूरला बी मोठा मेळावा घेतला. त्या मेळाव्यामध्ये जे आताचे जे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला म्हणले की तुम्हाला तुमच्या शेजारच्या राज्यामध्ये ST मध्ये, OBC मध्ये आहेत, ST आणि NT मध्ये आहेत, ते ती आपल्या महाराष्ट्रामध्ये करून देतो म्हणून म्हणले. अजूनही ते 2019 18ला आपले मेळावा झाला, त्या मेळाव्यापासून अजूनही त्यांनी दखल घेतली नाही. अगर समजा आमच्या समाजाला जर दखल नाही घेतली, आम्ही रस्त्यावर उतरल्यास राहणार नाही. मी असं मी बोलतो, जाहीर बोलतो.
तर या ठिकाणी सरांनी हा.
व्यंकट जाधव.
एकच पर्व, एकच पर्व.